वडिलांच्या निधनाच्या दुःखद प्रसंगातही एका विद्यार्थिनीनं धैर्य आणि जिद्दीचं उदाहरण घालून दिले. दहावीच्या मराठी विषयाच्या पहिल्याच पेपरच्या दिवशी तिच्या वडिलांचं निधन झालं, तरीही तिनं परीक्षा देण्याचा निर्णय घेतला. या घटनेमुळं उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. सोलापुरातील शरदचंद्र पवार प्रशाला येथील धनश्री भिकाजी पवार ही इयत्ता दहावीमध्ये शिकत आहे. आज तिचा मराठी विषयाचा पहिला पेपर होता. त्यासाठी तिनं चांगली तयारी केली होती. मात्र त्याच सकाळी तिचे वडील भिकाजी पवार यांचं अल्पशा आजारानं दुःखद निधन झालं. घरावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि अंत्यविधीची तयारी सुरू झाली. धनश्रीचा पहिलाच पेपर बुडू नये आणि तिच्या वडिलांनी पाहिलेले शिक्षणाचे स्वप्न अपूर्ण राहू नये या भावनेतून शाळेतील शिक्षक आणि मुख्याध्यापक पुढे सरसावले. प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने यांनी तिच्या घरी जाऊन आई, भाऊ आणि नातेवाईकांना समजावून सांगत दोन तास अंत्यविधी पुढे ढकलण्याची विनंती केली. मुख्याध्यापकांनी तिला धीर देत स्वतः परीक्षा केंद्रावर नेले आणि परीक्षेला बसविले. दीड तास पेपर लिहिल्यानंतर मुख्याध्यापक तानाजी माने यांनी संतोष लोंढे या सेवकाच्या गाडीनं तिला पुन्हा अंत्यविधीसाठी घरी आणलं. या कठीण प्रसंगात दाखवलेल्या धैर्यामुळं नातेवाईक, शेजारी, शिक्षक आणि संस्थाचालक यांच्या भावना दाटून आल्या.